नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
4 वर्षाच्या बालिकेवर निर्घृण अत्याचार व हत्या, किरकोळ वादाचा बहाणा करून आरोपीची घृणास्पद कृती. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात भयानक घटना घडली. विकृत मानसिकतेने एका 4 वर्षाच्या लहान चिमुकलीसोबत एका हरामखोराने त्या मुलीवर बलात्कार करून व तिच्या तोंडावर दगड टाकून निर्घृण हत्या केली. अशा हरामखोराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आरोपी कोर्टात हजर, गुन्ह्याची दिली कबुली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी खैरनारला कोर्टात हजर करण्यात आलं असून त्याने गुन्हा कबूल केल्याची माहिती मिळते. मुलांमधील भांडणाची कुरापत काढून आरोपीने कृत्य केल्याचे सांगितले जात आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.